नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 12 जुलै 2025. आपण आलेलो आहे पिंपळनेर मार्केट येथे. जाणून घेणार आहोत कांद्याची काय बाजारभाव होते. बऱ्यापैकी आवक झालेली आहे. दादा, काय भाव गेला हो? 1130 रुपये भाव गेलेला आहे. क्वालिटी बघू शकतो. कोणती व्हरायटी होती?
ही एलोरा.
एलोरा. एलोरा होती काकांची. कोणतं गाव काका?
बल्लाने.
बल्लन आहे. ठीक आहे. 1130 रुपये भाव गेलेला आहे. दादा, काय भाव गेला? 1185 भाव गेलेला आहे. क्वालिटी बघू शकतो. 1185.
अजून एक दोन धरायला लावा.
काय भाव गेला?
1185.
1185. कोणती व्हरायटी होती? ठीक आहे, अजून जाणून घेणार आहोत. काका, काय भाव गेलो?
जाळी बांधे.
भाव काय गेलो? हा?
1000 रुपये.
1000 रुपये भाव गेलेला आहे. 1000 रुपये. कोणती व्हरायटी होती? कोणता माल होता?
एलोरा.
एलोरा. एलोरा होता. 1000 ना? 1000 रुपये भाव गेलेला आहे. हा काय भाव गेला? 1200. 1210. 1210 रुपये भाव गेलेला आहे. क्वालिटी बघू शकतो. 1210 रुपये. अजून भाव जाणून घेणार आहोत आपण काही मार्केट. काय भाव गेला काका? हा, 1250, 1250 रुपये भाव गेलेला आहे. कोणती व्हरायटी होती? हा, Red three.
रेड थ्री.
1200, 12.5, 1250 रुपये. 1250 रुपये भाव गेलेला आहे. चांगला माल होता ते. दादा, काय भाव गेलं? भाव काय गेलं? 1285. 1285 रुपये भाव गेलेला आहे. काका, काय भाव गेलं? 1290. हा, कोणती व्हरायटी होती?
भीमाशक्ती.
भीमा शक्ती. 1290 रुपये भाव गेलेला आहे. क्वालिटी बघू शकतो आपण. 1290. सो आशा करतो तुम्हाला कांदा मार्केटचं काय होता रेट्स, आजचा भाव, बाजार भाव, त्याची आयडिया आली असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचा, जेणेकरून जे त्यांना कांद्याचे रेट्स असतील ते समजतील. धन्यवाद.